हॅलो हॅलो, mummy daily receipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूयात moong masala bhaji. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शिजवलेले मूग, भाजलेले खोबरं, भाजलेला कांदा, दालचिनी, लवंग, मिरी, गोडा मसाला, कांदा लसूण मसाला, हळद, धने पावडर, लाल तिखट, किचन किंग मसाला, मीठ आणि आलं लसूण पेस्ट. खोबरं, भाजलेलं खोबरं, कांदा, मिरी, लवंग आपण वाटून घेऊयात. मसाला आपला वाटून झालेला आहे. कढईमध्ये तेल घेऊयात. वाटलेला मसाला आपण टाकून घेतलाय कढईमध्ये. आलं लसूणची पेस्ट टाकूया. हळद अर्धा चमचा, गोडा मसाला पाऊण चमचा, कांदा लसूण मसाला 3 चमचे, लाल तिखट अर्धा चमचा, धनी पावडर अर्धा चमचा, किचन किंग मसाला टाकूयात थोडा. कढईवर झाकण ठेवून मसाला 10 मिनिटं भाजून घेऊयात. मसाला आपला भाजून झालेला आहे. मसाल्यामध्ये शिजवलेले मूग टाकूयात. 1 चमचा मीठ घालूया. थोडं पाणी टाकूयात मूगमध्ये. moong masala bhaji आपली रेडी आहे. moong masala bhaji आपली तयार आहे. असेच.